दुपारचे अडीच वाजलेले आहेत आणि अडीच वाजता बघा भरपूर असा ऊन आहे आणि उन्हात असे डोळे एकदम आपले दुखतात सारख्या किंवा असं बघायला वाटत नाही उन्हात. आणि बघा हे लिंबूचं झाड आहे, अगदी हिरवंगार झालं आहे आणि सोबतच एक कुंडीत सफेद रंगाचा गुलाब आहे. हा माझा बाजूचा एरिया आहे बघा, तिथे आमची गाडी उभी आहे आणि इथे बिल्डिंगचं बऱ्यापैकी काम झालेलं आहे. कोणाला फ्लॅट घ्यायचे असतील तर फटाफट या आमच्या शेजारी. तर असा हा दुपारचा वातावरण आहे.
हो नमस्कार, आजच्या दुपारच्या छोट्याशा ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं नव्याने स्वागत आहे. उन्हाळा खूप आहे आणि उन्हाळ्यात भेंडी भरपूर येत असते आणि ही भेंडी आपण वेगवेगळ्या पद्धतीत आपल्या घरात करून नक्कीच खात असतो. परंतु मी जी भेंडी घरात करते ती खूप सुंदर आणि उत्कृष्ट अशी होते. आमचे आगरी मसाले वापरून ही मी भेंडी बनवलेली आहे. ही भेंडी कशी बनवायची पूर्ण रेसिपी आज तुमच्याशी शेअर करते. कुठेही रे रेसिपी किंवा व्हिडिओ स्किप न करता पहा आणि तुम्हीसुद्धा अशा प्रकारची भेंडी करून पहा. बघा, तर आता जाऊया आपण आमच्या किचनमध्ये.
भेंडी अशी उभी चिरून घ्यायची थोडीशी आणि एकाचे दोन तुकडे करायचे, एक इंचाचे जवळजवळ करायचे. आता इथे मी कढईत दोन चमचे तेल घातलं आहे आणि ह्या भेंडी चिरून घेतलेल्या आहेत. ह्या तेलावर आपल्याला खरपूस भाजायच्या आहेत. भेंडी व्यवस्थित भाजली की भाजी चिकट होत नसते. आणि हे मसाले आहेत, लाल तिखट आगरी मसाला आमचा, हळद आहे, दोन चमचे बेसन भाजून घेतलं आहे आणि मिरची आणि लसूण थोडेसे मी क्रश करून घेतलेले आहेत. इथे अख्खे धणे मी थोडेसे असे दरदरीत वाटून घेतलेत आणि दोन बटाट्यांच्या उभ्या चिऱ्या करून घेतलेल्या आहेत. आणि पुढे जाऊन बघा छान भेंडीची भाजी बनते, तुम्हालासुद्धा नक्की आवडेल. आता इथे मी दोन चमचे जे तेल घातलेलं होतं ते गरम झालेलं आहे आणि ह्या तेलातच आपल्याला भेंडी घालायची आहे आणि भेंडीत लगेचच चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ बरोबर बेतात घाला, नाही तर मीठ खारट होऊ शकतं, म्हणजे भाजी खारट होऊ शकते, त्यामुळे बेतात मीठ घाला. इथे व्यवस्थित अशी इकडून तिकडून हलवून घ्यायची आणि लाल रंग येता कामा नये भेंडीला, ह्याची काळजी घ्या. आणि भेंडी व्यवस्थित अशी खरपूस फ्राय करून घ्या. इथे भेंडी व्यवस्थितपणे मी फ्राय करून घेतलेली आहे आणि ही आता आपल्या एका डिशमध्ये आपल्याला काढून घ्यायची आहे. आपल्याला सतरा भांडी करायची नाहीत, कारण आपल्याला स्वतःलाच घासायची आहेत, त्यामुळे त्याच कढईत पुन्हा एक चमचा तेल घालून घ्यायचं आणि ह्यात आपल्याला आपण जे बटाट्याचे चीर करून घेतलेले आहेत ते जिऱ्याबरोबर तडका लावून घ्यायचा आहे. बटाट्यांना जिरं घातलेलं आहे आणि बटाटे स्वच्छ धुवून ह्या तेलावर घातलेले आहेत आणि बटाट्याचे चीर व्यवस्थित आपल्याला असे शिजवून घ्यायचे आहेत. इकडून तिकडून ढवळत राहायचं. ह्याच्यावर सुद्धा आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घालताना एकदम व्यवस्थित मीठ घाला.
आता इथे तुम्ही झाकण ठेवून हे बटाटे शिजवून घेतले तरीही चालेल किंवा असे उघडेच ठेवले आणि शिजवले तरीही चालेल. इथे बटाटे व्यवस्थितपणे फ्राय करून घेतलेले आहेत. रेसिपी करताना घाई करू नका, भाजी करताना घाई करू नका, तर निवांत अशी व्यवस्थित रेसिपी करा. आता इथे जे दरदरीत धणे कुटून घेतलेले होते मिक्सरला ते सुद्धा मी ह्याच्यात घातलेले आहेत. आता हे सुद्धा आपल्याला व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत. त्यानंतर लसूण आणि मिरची आपण जी दरदरीत कुटून घेतलेली ही सुद्धा ह्याच्यात आपल्याला घालून घ्यायची. पुन्हा इथून तिथून हे सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं. आता लाल तिखट जे आमचा आगरी मसाला आहे तो घातलेला आहे आणि हळद घातलेली आहे. पुन्हा हे सर्व मसाले आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही तिळाचा सुद्धा वापर करू शकता. लग्नात जी भाजी बनवतात त्यात तीळसुद्धा ॲड करतात, परंतु माझ्याकडे तीळ संपलेले त्यामुळे इथे मी तिळाचे वापर केलेले नाही. आता व्यवस्थित असे खरपूस फ्राय करून झाले की त्यानंतर आपल्याला ह्याच्यात भेंडी ॲड करून घ्यायची आहे, जी आपण बाजूला काढून ठेवलेली होती तेलावर फ्राय करून. आता ही भेंडी ॲड केली की त्यानंतर पुन्हा एक दोन मिनटे व्यवस्थितपणे ही भाजी ढवळून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला अर्धा जो लिंबू घेतलेला आहे त्यापेक्षा थोडासा कमी घालायचा आहे, कारण अर्धा लिंबू ह्या भाजीला खूप जास्त होईल. नाहीतर तुम्ही दोन चमचे दही घातला तरीही चालेल. इथे मी अर्ध्यापेक्षा कमी घेतला लिंबू आणि तो लिंबू सर्व ह्या भाजीवर पिळून घेतला, म्हणजे रस ह्याच्यात ह्याचा टाकून घेतला लिंबाचा. आणि त्यानंतर पुन्हा भाजी खरपूस अशी परतून घेतली. आता जे आपण दोन चमचे बेसन भाजून घेतलेलं आहे ते सुद्धा आपल्याला ॲड करायचं आहे, परंतु त्यात आपल्याला दोन चमचे पूर्ण बेसन लागणार नाही, कारण भाजी थोडी कमी आहे आणि बेसन थोडासा जास्त आहे. बेसनसुद्धा बेतात घाला, जास्त किंवा कमी घालू नका. आणि आता इथे बेसन घातलं आहे, पुन्हा भाजी दोन मिनटासाठी इथून तिथून हलवून घेतलेली आहे आणि आता ही भाजी आपली रेडी होते. ही भाजी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना खूप आवडते आणि एकदम चविष्ट ही अशी भाजी होते. लग्नात ह्याच पद्धतीत ही भेंडी बटाट्याची भाजी करतात. जर का तुम्हाला सुद्धा अशी भेंडी बटाट्याची भाजी करून पाहायची असेल तर नक्की करून पाहू शकता. कशी वाटली भाजी मला नक्की कळवा.